नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव निखिल तिजारे, धनश्री क्रॉप सोल्युशन या कंपनीतर्फे आपलं सर्वांचं स्वागत करतो. तर आज आपण नाशिक जिल्ह्यातील देशवंडी या गावातील आपले प्रगतशील शेतकरी विष्णुभाऊ बरके यांच्या आपण टोमॅटोच्या प्लॉटवर आहे. विष्णुभाऊ, सर्वप्रथम तुमचं पूर्ण नाव सांगा.
विष्णू पुंडलिक बरके, राहणार देशवंडी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
ठीक आहे. सुरुवातीला काय वापरलं आपण?
1448 वापरलं आणि विवी स्टार वापरलं.
बरोबर. आणि 1448 वापरलं. 1448 मुळे फुटवे चांगले निघालेले आहेत आणि
भुरीचं डावण्या पण नाही आणि काळा टिपक्याला पण रिझल्ट चांगला भेटला.
आपलं एक बायो फंगीसाईड आहे एस्कॉट म्हणून, हे आपलं डावणी, भुरी, करपा आणि यंत्रपनोस अशा अनेक प्रकारच्या बुरशीजन्य रोगांसाठी चांगल्या प्रकारे काम करते. तर तुम्हाला एस्कॉट बद्दल काय सांगायचं? तुम्ही एस्कॉटचा एक स्प्रे घेतलेला होता, बरोबर?
हो, घेतलेलं.
तर एस्कॉटचे कसे काय रिझल्ट वाटले बा तुम्हाला?
चांगला रिझल्ट आहे, कारण की आम्हाला जेव्हा काळा टिपक्याने जेव्हा अटॅक केला ना, पाऊस आला तरी आम्हाला रिझल्ट चांगला भेटला.
जवळपास 15 ते 20 दिवस कंटिन्यू पाऊस चालू होता आणि टिपक्याचा अटॅक पण खूप मोठ्या प्रमाणात वाढलेला होता.
कंटिन्यू पाऊस चालू होता. का हा, तो पण कमी झाला आणि भुरीचा पण विषय नाही, एकदम कम्प्लीट झाला.
बरोबर. म्हणजे आपण बघू शकता, पूर्ण प्लॉट बघू शकता आपण, कुठल्याही प्रकारचा टिपका वगैरे, करपा वगैरे त्यांना दिसत नाही आणि जो होता तो पूर्णपणे स्टॉप झालेला आहे. तर आपण इतर शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता, आपल्या एस्कॉट बद्दल वापरलेलं पाहिजे का नाही?
एस्कॉट वापरलं पाहिजे, चांगला रिझल्ट आहे. पाऊस चालला तरी वापरलं तरी चांगलं आहे, प्रिव्हेंटिव्ह मध्ये वापरलं तरी चांगलं आहे.
चल ठीक आहे.